हाय, हॅलो, नमस्कार. मी रोंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, रात्रीची भांडी घासते, कारण आता थंडीच्या ह्यानं रात्रीचीच भांडी घासून ठेवावी लागते. आणि मोस्टली मी शक्यतो रात्रीची भांडी कधी घासत नाही. माझी आजी म्हणते रात्री भांडी कधी घासायचे नसतात, कारण लक्ष्मी जाते. आणि तशी मी सकाळीच आंघोळ केल्यानंतर भांडी वगैरे घासत असते. आणि ते भांडी खूप पडली होती म्हणून घासली, तर असं म्हटलं तिकडं असू देत, भरपूर भांडी पडल्यात. आणि इकडं मामांना झिंग्याची भाजी करून तव्यावर आरावर वापलवायला ठेवली होती. मामा कधी येतात काय माहीत नाही. आमचं जेवण वगैरे झालं होतं. मामा कधीच आमच्यासोबत जेवाय नसतात, ते शिकारीला वगैरे जातात इकडं तिकडं. आणि मग मी मुलं जेवण करून बसतो. तर फायनली सगळी भांडी झालीत बघा. आणि सगळा स्वयंपाक हा चुलीवरच करावा लागतो आणि पातेले वगैरे भरपूर काळे होतात. तर इकडे बघू शकता, छान असे मस्त पांढरे शुभ्र पातेले काढल्यात. पण ह्याच्यापेक्षा पांढरे शुभ्र भांडे निघण्यासाठी एक स्ट्रिक आहे, माझी सासू वापरते ती. तर तुम्हाला नक्की ती शेअर करेन तुमच्याशी. आणि इकडे झिंग्याची भाजी वगैरे झाली. मग आता भांडी वगैरे पाटीत भरून ठेवली, बाहेरचं सगळं आवरलं. आता बाहेरच पसारा पडतो गॅस संपल्यापासून, नाहीतर सगळं आत असायचं घरात. आणि इकडे बघू शकता, सकाळ सकाळचं आपलं धपाटे बनवते, म्हणजे पराठे बनवते, पालकाचे पराठे. मुलांसाठी पौष्टिक पण असतात आणि त्यांना काय करून द्यायचं दररोज ते ते खाऊन ते सुद्धा कंटाळले होते. आणि त्यांच्याऐवजी मलासुद्धा कंटाळा आला होता, त्यांना दररोज वेगळं द्यायचं तरी काय. म्हणून आज छान असं पालकाचं पराठं बनवलं आणि त्याच्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवायची होती, पण खोबरं होतं नारळ, पण फोडायला तो सोलला नव्हता. म्हणून म्हटलं आता मटकीच्या डाळीची आमटी बनवावी. आणि आमच्यासाठी बनवल्या बाजरीच्या भाकरी. आम्ही 12 महिने बाजरीचीच भाकर खातो, कारण आम्हाला दुसरं जेवणच नाही, म्हणजे भाकरच खाऊ वाटत नाही दुसरी. ज्वारी वगैरे असलं काही आवडत नाही, शक्यतो चपाती पण नाही, बाजरीची भाकरच. उष्णता आता थंडीच्या दिवसात तर बाजरीची भाकरच चांगलीच असते, कारण त्यामध्ये उष्णता भरपूर असते. आणि अशी छान अशी मस्त मटकी डाळीची आमटी करते बघा, सिंपल साधी, जे आहे त्यात जसं आहे तसं जगता आलं पाहिजे माणसाला. आणि मी जगते जसं आहे तसं, ज्यात आहे त्यात. तर छान अशी मस्त. आणि चटणी तर अजिबात तिखटच नाही, तिखट नाहीच आहे, किती पण टाका. आता करावी लागेल चटणी. आणि हे होतं भाकरी केलेलं पिठाचं पाणी, आळणाचं पाणी, आणि ते सुद्धा त्यामध्ये ओतलं मी. पिठाचंच होतं ते, बाजरीचं पीठ. छान असा आळाम पण बसतं आणि एक धूर तर एवढा लागतो आणि एक वारं भरपूर सुटते सकाळ सकाळचं, 8-9च्या दरम्यान वारं भरपूर असतं सकाळचं. आणि इकडं बाकीचा स्वयंपाक झाला होता, आमटी तेवढी राहिली ती आता आमटी तेवढी शिजवून घ्यायची आणि मग बाकीची कामं करायची आणि जनावर सोडायचे शेळ्या.
आणि इकडे बघू शकता छान अशी आमटी पण झाले पराठ्यासोबत. आता मुलांनासुद्धा हेच देणार खायला आणि मी सुद्धा हेच खाणार. आणि सकाळी मामा जेवाय नसतात आणि रात्री पण आमच्यासोबत जेवाय नसतात, कारण आम्ही त्यांची वाट बघतच बसत नाही. ते येतात, त्यांना जेवण वाढायचं आणि त्यांच्या आधी आपल्याला भूक लागल्यावर आपण जेवण करून घ्यायचं, कारण आपलं वेळ टायमिंग त्यांचं 12-1ला असतं. आपण 9-10ला जेवण करायची माणसं, कारण लेकराबरोबर मला पण भूक लागते. आणि इकडे बघू शकता छान असं पराठा आणि मटकी डाळीची आमटी, त्यासोबत स्वप्नीलनं खाल्लं, मीही खाल्लं, सार्थकही जेवला. तर या छान असं जेवण करायला. आणि पराठा कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तो त्याची रेसिपी काही मी शेअर केली नाही आहे, सिम्पल साधा जे आहे त्यात केलं. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट.